दसरा हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि लोकप्रिय सण आहे. हा सण नवरात्रीच्या समाप्तीनंतर येतो आणि विजयादशमी या नावानेही ओळखला जातो. या दिवशी श्रीरामाने रावणाचा पराभव करून सत्य आणि धर्माचा विजय साधला, अशी धार्मिक परंपरा सांगितली जाते. त्यामुळेच हा सण चांगल्याच्या वाईटावर विजयाचा संदेश देतो. भारतभर या दिवशी वेगवेगळ्या प्रथा आणि परंपरा पाळल्या जातात, ज्यातून लोक एकात्मता आणि उत्साह अनुभवतात. दसऱ्याचे धार्मिक महत्त्व जितके आहे, तितकीच त्याचे सांस्कृतिक महत्त्वही आहे. अनेक ठिकाणी रामलीलेचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये भगवान राम, सीता, लक्ष्मण आणि रावण यांच्या कथा रंगमंचावर उलगडल्या जातात. शेवटच्या दिवशी मोठ्या उत्साहात रावणाचा पुतळा दहन करून वाईटाचा नाश आणि चांगल्याचे विजयाचे प्रतीक दाखवले जाते. मुलांसाठी, मोठ्यांसाठी आणि वयोवृद्धांसाठीही हा सोहळा केवळ धार्मिकच नव्हे, तर मनोरंजनाचा मोठा भाग ठरतो. भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये या सणाचे स्वरूप थोडे वेगळे दिसते. महाराष्ट्रात लोक एकमेकांना सोनेरी पानं म्हणजेच आपट्याची पानं देतात आणि त्याला सोनं म्हणतात. हे सोनं देण्यामागे भाव आहे की एकमेकांच्या आयुष्यात समृद्धी आणि सौख्य यावं. बंगालमध्ये हा सण दुर्गापूजेच्या समाप्तीचा दिवस मानला जातो. कर्नाटकात म्हैसूरचा दसरा जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे, जिथे राजशाही मिरवणुका, सजवलेले हत्ती आणि रंगीबेरंगी कार्यक्रम हजारो लोकांना आकर्षित करतात. दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजेला देखील विशेष महत्त्व आहे. शस्त्र म्हणजे केवळ शस्त्रास्त्र नव्हे, तर आपल्या उपजीविकेचं साधनसुद्धा यात धरले जाते. शेतकरी आपली शेतीची साधनं, व्यापारी आपली हिशेबाची वही, कारागीर आपली उपकरणं, चालक आपली वाहने यांची पूजा करतात. या परंपरेतून प्रत्येकजण आपल्या कार्याबद्दल आदर व्यक्त करतो आणि त्यातूनच प्रगतीचा मार्ग खुला होतो, असा विश्वास आहे. या सणात आणखी एक भावनिक बाजू आहे, नवीन सुरुवात करण्याची. दसऱ्याला शुभ मुहूर्त मानून अनेक लोक नवीन कामांची, प्रकल्पांची सुरुवात करतात. व्यापारी नवीन व्यवसाय सुरू करतात, विद्यार्थी नवीन शिक्षणाची पायरी चढतात आणि काही ठिकाणी विवाह सोहळे देखील याच दिवशी आयोजित केले जातात. त्यामुळे दसरा हा केवळ परंपरेचा सण नसून नवा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा देणारा दिवस आहे. संपूर्ण समाजाला एकत्र आणणारा, धर्म आणि संस्कृतीच्या विविधतेतून एकात्मतेचा संदेश देणारा, तसेच जीवनात चांगले कार्य करण्याची प्रेरणा देणारा हा सण आजही तितक्याच उत्साहात साजरा केला जातो. दसऱ्याचा दिवा म्हणजे आनंद, उत्साह, विजय आणि उज्ज्वल भविष्याची सुरुवात असते.